या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्रीराजय प्रभाकर गरजम यांचे प्रभाकर स्टेव। पत्ता शाखा नंबर एक पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल जवळ फेवर समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अवंतारा लॉन समोर एमआयडीसी सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये येल्लो अलर्ट येल्लो अलर्ट आहे म्हणजे की हेवी रेनफॉल आणि धाराशिव मध्ये अहिल्यानगर मध्ये पण येल्लो अलर्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धारा शिवानी अलियानगरचे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या पर्वत पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेले आहे जेव्हा आपल्या आपल्याला स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवणे बारा तास आठ तास आम्हाला लागले ला त्यामध्ये आपल्या सुरक्षेतासाठी आम्ही सांगतो आपण वॅक्युएशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष जिल्हा स्तरावर मदत मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे त्याचे नंबर उद्या सगळे मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करू की कुठल्या कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ती ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा एक सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च टॉर्च विथ इमर्जन्सी लाईट साबून प्लास्टिक ताडपत्री चादर सगळे काय काय वस्तूची आवश्यकता ते पण आम्ही प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये मध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहचवणे असो शेल्टर शेल्टरूमची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याच्या पाणीचा प्रश्न असो आरोग्याचे प्रश्न असो सफाईचे असो चारा चाराचे असो सगळे प्रश्न बद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारला तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्ड वर चोवीस तास आमच्या सोबत उभे होतात आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण ही वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आलेले आहेत त्याच्याशी लढूया आणि जिंकूया धन्यवाद श्री राजैया प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑटोराइज द डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम आय डी सीच्या मध्यभागी एम आय डी सी पोलीस चौकी जवळ अनंतारा लॉन्च्या समोर सोलापूर आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाड एसीसी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट बिरला शक्ती झुवारी सागर व विकॅट सिमेंट डॉक्टर अल्ट्राटेक वॉटरप्रूफ एक्सपर्ट कंपनीचे प्लंबिंग मटेरियल अल्ट्राटेक कंपनीचे एएसी ब्लॉक शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाइप चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल जवळ तंबा केव्हर समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर एम आय डी सी सोलापूर आजच भेट द्या